श्री स्वामी समर्थ. करीत असलेल्या ध्यानाला एकांताची गरज आहे. बाहेरचा प्रचंड कोलाहल आपल्या मनाला खूप त्रास देतो. ह्या कोलाहलामुळे अस्वस्थ करणारे संदर्भ आणि विचारांची वादळे मनभर पसरतात. अशा अवस्थेत ध्यान विस्कटते. तेव्हा लक्षात येते की ध्यान उत्कट अवस्थेमध्ये साधणे हे खूप कष्टप्रद आहे. फक्त मनाजोगा एकांत लाभला आणि मनातली जुनी ठाण मांडून बसलेली विचारांची कोळिष्टके कायमसाठी नष्ट झाली की अप्रतिम अशी ध्यानावस्था प्राप्त होते. हे खरे आहे की मन निर्विचार अवस्थेत पोहोचल्याशिवाय प्रसन्न होत नाही आणि मन प्रसन्न झाल्याशिवाय ध्यान लागत नाही. एकदा का स्वामींच्या नामाची मनाला सुंदर सवय लागली की आपण आपोआपच मनाने आणि विचाराने विकसित होत जातो. आपले स्वामींच्या शाश्वत अस्तित्वाविषयीचे आकलन वाढते. एकदा का स्वामींच्या ब्रह्मांडव्यापी स्वरूपाचे निश्चित आकलन झाले, तो अनुभव ध्यानाच्या उत्कट पातळीवर तुम्ही प्रत्यक्ष अनुभवलात की आयुष्यात बदलून जाते. तुमच्या मग लक्षात येते की ध्यान म्हणजे अपार प्रेमाचा स्वामीमय झालेला आविष्कार आहे. समष्टीविषयीच केवळ नव्हे तर सर्व जीवांविषयी तुमच्या मनात प्रेम आणि करुणा दाटून आलेली आहे. तुमच्या हे सुद्धा ध्यानात येते की ह्या अपूर्व अशा ध्यानस्थितीने आपले प्राणप्रिय शब्दांचे माहेर संपुष्टात आलेले आहे आणि आपण निशब्दाच्या नव्या प्रदेशात कायमसाठी राहायला आलेलो आहोत. शब्दांच्या आधाराशिवाय आपण स्वामींच्या एकूणच ब्रह्मांडव्यापी अस्तित्वाचा शोध घेऊ लागलो आहोत. जाणीव आणि स्पर्श संवेदना आपल्याला स्वामींच्या निकट आणू लागली आहे. आपल्या अत्यानंदाला नवी भरती आलेली आहे. ह्या भरतीला स्वामींनीच गाढ आलिंगन दिलेले आहे. हा भास न राहता तो प्रत्यक्ष अनुभव होणे म्हणजे ध्यान. हे फक्त ध्यानावस्थेतच प्राप्त होते. जागृतावस्था माणसाला पुन्हा शब्द माहेरी आणते. माणसाने अखंड अशा ध्यानावस्थेत राहणे म्हणूनच आवश्यक आहे. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचे सत्य आणि भव्य अस्तित्व प्रत्यक्ष अनुभवायचे असेल तर ध्यानाला पर्याय नाही एवढे लक्षात ठेवा.